महत्वाची घडामोड, बच्चू कडू यांच्या ट्रॅक्टर मोर्चाची सुरुवात झाली आहे. बच्चू कडू यांच्यासह शेकडो ट्रॅक्टर आणि कार्यकर्ते आता नागपूरकडे रवाना झालेत. दुपारी 4 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची वाट पाहणार आहेत. दरम्यान सरकारने अंत पाहू नये, तातडीनं निर्णय घ्यावा असं बच्चू कडूंनी म्हटलंय. 4 वाजेपर्यंत निर्णय घेतल्यास 5 वाजता मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी निवासाकडे हा मोर्चा कूच करणार आहे. बच्चू कडूंच्या या मोर्चाला सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. बच्चू कडू यांनी ट्रॅक्टर मोर्चाला आता सुरुवात केली आहे. या मोर्चामध्ये अनेक शेतकरी हे सामील होणार आहेत. शेकडो ट्रॅक्टर आणि कार्यकर्ते आता त्यासाठी नागपूरकडे रवाना झाले आहेत. दरम्यान दुपारी 4 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम मुख्यमंत्र्यांना देण्यात आला आहे. 4 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची वाट पाहणार असल्याचं कळत आहे. दरम्यान सरकारने अंत पाहू नये आणि तातडीनं निर्णय घ्यावा असं बच्चू कडूंनी म्हटलंय. आणि जर हा निर्णय 4 वाजेपर्यंत झाला नाही तर 5 वाजता मुख्यमंत्र्यांचा जो बंगला आहे रामगिरी, या रामगिरी निवासाकडे हा मोर्चा कूच करणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता अल्टिमेटम देण्यात आलाय. 4 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम बच्चू कडूंनी मुख्यमंत्र्यांना दिलाय. आमचा अंत पाहू नये असं म्हणत त्यांनी आता मुख्यमंत्र्यांनाच अल्टिमेटम दिलाय. महाएल्गार मोर्चा नागपूरच्या दिशेनं रवाना झालाय. दरम्यान बच्चू कडू हे वर्धा जिल्ह्यातल्या सुकळी इथे थांबलेत. ते नागपूरकडे आंदोलकांच्या ट्रॅक्टरसह येत आहेत. नागपूरच्या जामठा परिसरात बच्चू कडू यांचा मोर्चा दुपारी 4 वाजेपर्यंत पोहोचणार आहे. आणि या संदर्भात नागपूरच्या आंदोलन स्थळावरून आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
कर्जमाफी करून त्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे या प्रमुख मागणीसह दिव्यांगांच्या मागण्या अशा 20 मागण्या घेऊन बच्चू कडू यांचं नागपूर ते अमरावती असा मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सहभागी होत आहेत, दिव्यांग सुद्धा सहभागी होत आहेत आणि 20 प्रमुख मागण्या आहेत. त्या मागण्यांसाठी अमरावती ते नागपूर असा 128 किलोमीटरचा मोर्चा हा बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी काही दिव्यांग सहभागी झालेले आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना पूर्णपणे सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम राहील असं बच्चू कडू यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस पक्षानं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे या आंदोलनाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं सुद्धा हा पाठिंबा जो आहे तो देण्यात आलेला आहे. बच्चू कडू सध्या वर्धा जिल्ह्यातल्या सुकळी इथे मुक्कामी होते काल आणि सुकळी इथे ते आता थांबलेले आहे आणि सुकळी इथून बच्चू कडू हे या मोर्चाच्या माध्यमातून निघतील आणि नंतर ते नागपूरकडे रवाना होतील. दुपारी 4 ते 5च्या दरम्यान जामठा परिसरात हे जे मैदान दिसतंय या मैदानामध्ये बच्चू कडू पोहोचतील आणि या ठिकाणी हे बेमुदत आंदोलन आहे असं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. पण या आंदोलनाला फक्त एकाच दिवसाची परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एक दिवसाची परवानगी दिली असल्यामुळे आता हे आंदोलन किती दिवस चालतं याकडे लक्ष लागलेलं आहे. काही दिव्यांग बांधव माझ्यासोबत त्यांना विचारूया, ते कुठून आले बा, कुठून आले तुम्ही?
आम्ही पुरंदर तालुका.
बरं, 6000 रुपये मानधन द्यावं अशी मागणी आहे. किती लोक तुमच्या पुण्यावरून आलेले आहे?
आमच्या पुणे जिल्ह्यातून 2500 लोक आलेत आणि पुरंदर तालुक्यातून 250 लोक आलेले आहेत.
बरं, पोहोचले कसे तुम्ही Nagpurपर्यंत?
आम्हाला स्थानिक नेत्यांनी सहकार्य केलं आमच्या इथल्या, त्यांनी बसेसची सोय केली, तर बसने आलो.
भाऊ तुम्ही कुठून आले?
सांगली.
हां, किती लोक आले सांगलीवरून?
आम्ही एक 150-200 लोक तर आहेत, म्हणजे प्रत्येकजण वेगळे वेगळ्या तालुक्यातून वेगळे वेगळे येतात.
काय स्थिती आहे? पाऊस खूप झाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये, काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे तुमच्याकडे?
शेतकऱ्यांना काय शेतीतलं काही सुद्धा उत्पन्न हातात आलेलं नाही. हेच की आता म्हणजे काय खाण्यापिण्याचे वांदे झालेले आहेत.
आणखी पण काही लोक माझ्यासोबत आहे. भाऊ, कुठून आले तुम्ही? कुठून आले?
मी वाशिममधून आलो सर.
वाशिम जिल्हा.
हां, 6000 रुपये मानधन द्यावा. आता सध्या किती मानधन काय मिळतं तुम्हाला?
सध्या सर 1500 रुपये मानधन मला भेटलं, काही जणांना अडीच भेटलं.
हां,
आता आम्हाला
नाही, मला 1500च भेटलंय, पण अडीच नाही मिळालंय.
6,000 रुपये मागणी आहे तुमची.
हा, 6000 मागणी आहे.
मग तुम्ही सांगा.
6,000 रुपये झाले पाहिजे. 6,000 रुपये पगार झाली पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे. हे सरकार खोटं बोलून निवडून आलं आणि खरंच कर्जमाफी जरुरी आहे शेतकऱ्यासाठी.
झालंच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे.
ठीक.
सर, हे सरकार एकदम फसवणुकीचं सरकार आहे.
हां,
सरकार म्हणजे ज्यावेळेस यांनी सरकारमध्ये यायचं होतं त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू आणि यांनी सत्ता स्थापन करण्यासाठी काही आमदारांना आमिष दाखवून करोड रुपयाची डील करून गुवाहाटी, सुरत या ठिकाणी आमदार घेऊन गेले. सर, मी त्या आमदारांच्या माहितीचा अधिकार टाकला होता, बाबा हे जे आमदार आहेत, हे जे 50-60 शिंदे गटामध्ये जे आमदार गेले ते कशा मार्गे गेले, ती मी माहितीचा अधिकार टाकला होता. तसंच त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये मला असा प्रश्न विचारला की तुम्हाला काय अधिकार आहे त्याचा विचारायचा. जसं माझं नाव अजित विलास कोडग आहे, माझ्या वडिलांचं जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या पाठीमागं माझ्या वडिलांचं नाव जिवंत राहणार. तसं हे आमदाराचं तसं हे एकदम ग्रुपवरचं हे सरकार आहे आणि शेतकऱ्यांकडे कसलंच लक्ष देत नाही हे सरकार.
आणखी पण काही लोक आपल्यासोबत आहे. भाऊ, कुठून आले तुम्ही?
काय काय माहिती?
कुठून आले तुम्ही?
आम्ही सांगली जिल्ह्यातून आलो, सांगली जिल्ह्याहून आलो. भाऊंसाठी आम्ही दिल्लीला पण गेलतो आणि भाऊ सांगशील तिथे येणार आहे आणि भाऊ हे लोकांच्या हितासाठी करतात म्हणून आम्ही बी आलोय. जोपर्यंत अपंगांची 6,000 पेन्शन होत नाही आणि शेतकऱ्यांचा 7-12 कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही असं भाऊंचा आदेश आहे आणि आमचा बी आदेश आहे. कर्जमाफी झाली पाहिजे.
आपण पाहू शकतो आज जामठा परिसर Nagpurच्या या परिसरामध्ये एक दिवसाची परवानगी जी आहे ते मिळालेली आहे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे बेमुदत राहणार आहे. त्यामुळे या एक दिवसाच्या परवानगीशी काही घेणदेण नाही असं आंदोलकांचं म्हणणं आहे. दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात आलेले आहे. या आंदोलनाला विविध पक्षाच्या वतीनं, संघटनांच्या वतीनं हे पाठिंबा देण्यात आलेला आहे.